मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही विषयावर सविस्तर भाष्य केलेलं आहे. खरं म्हणजे आजचा दिवस आणि कालचा दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी, मराठी माणसासाठी गौरवशाली आणि अभिमानाचा होता. त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी डिटेल सगळं सांगितलं आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आपलं सरकार राज्यकारभार करत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील केंद्र सरकार विकास से विरासत आणि अशा प्रकारची भावना ठेवून काम करत असताना युनेस्कोच्या यादीमध्ये 12 आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत जागतिक वारसा यादीमध्ये त्याची नोंद झाली. हे आपल्यासाठी फार मोठी अचीवमेंट आहे आणि महाराष्ट्रासाठी गौरव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साता समुद्रापलीकडे पोहोचला आपण म्हणतो आणि तो खऱ्या अर्थाने काल युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. आणि म्हणून मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, युनेस्कोचे सर्व लोक, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदय, आपण त्यावेळेस देखील केंद्राकडे पाठपुरावा केला, सुरुवात आपण केल्यानंतर मोदी साहेबांनी देखील त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आपल्याला यामध्ये यश मिळालं. त्यावेळेचे आपले मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आता aashish shelar, सांस्कृतिक विभागाचे खारगे, या सगळ्यांनीच एकत्रित कलेक्टिव्ह एफर्ट्स घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाल्यानंतर या ठिकाणी कालचा जो दिवस आहे हा अतिशय आपल्या सगळ्यांसाठी आनंद आणि महत्त्वाचा आहे. गौरवशाली इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो जगभराला कळेल. जगभरातले लोक शिवप्रेमी गडकोट किल्ल्यांचं जसं आम्ही संवर्धन आणि जतन करतोय ती देखील सरकारने भूमिका घेतली आहे आणि जगातले लोक आता हे किल्ले पाहायला येतील. खऱ्या अर्थाने पर्यटन हा भाग आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही शूरता आहे, त्यांचं जे काही विजन आहे, कसे किल्ले बांधले त्यांनी, कुठे कुठे, म्हणजे त्या म्हणजे कोणी विचारच करू शकत नाही. त्यावेळचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग सगळं जे काही विजन ठेवून त्यांनी हे किल्ले उभे केले याचं दर्शन जगभरातल्या लोकांना होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राची मान गर्वाने उंचावली जाईल. आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतोच आणि तमाम शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती देखील करतो, हे जतन संवर्धन सरकार करतच आहे. आता आपल्या जागतिक वारसा यादीत तर आलेच किल्ले, पण याचं पावित्र्य मांगल्य जपण्याचं काम देखील शिवभक्तांनी केलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि.
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय जे आपलं विमानतळ आहे, या विमानतळाबाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर सांगितलं. खरं म्हणजे हे देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ होत आहे, याचा आपल्याला सगळ्यांनाच फायदा होणार आहे. <clears throat> मगाशी मला कोणी सांगितलं की जे लंडनमधलं हिथ्रो एअरपोर्ट आहे याच्याशी कम्पेअर करणारं हे एअरपोर्ट होणार आहे आणि जवळपास मुंबईच्या दुप्पट कॅपॅसिटी 9 कोटी प्रवासी या ठिकाणी प्रवास करतील आणि सगळ्यात मोठं ग्रीनफील्ड एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे. मला वाटतं यामध्ये 2 धावपट्ट्या स्वतंत्रपणे या ठिकाणी या विमानतळामध्ये आहेत आणि हे पहिलं मल्टीमॉडल एअरपोर्ट आहे. जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वॉटर कनेक्टिव्हिटी बरोबर rail connectivity, airport metro connectivity <clears throat> या सगळ्याच कनेक्टिव्हिटी या ठिकाणी या एअरपोर्टशी निगडीत असतील आणि मुंबई एअरपोर्टवरचा जो काही लोड आहे तो कमी होईल आणि या मुंबई MMR मधल्या प्रवाशांना फार मोठा दिलासा मिळेल. त्याचबरोबर मुंबई आणि आपलं हे Navi Mumbai एअरपोर्ट देखील आपण मेट्रोने जोडतोय, कनेक्ट करतोय, त्यामुळे तोही फायदा लोकांना होईल. ठाण्यातलं मगाशी सांगितलं, ठाण्यावरच्या लोकांना देखील आपण या ठिकाणी एअरपोर्टला जोडतोय. एकंदरीत हा सगळ्यात हा एअरपोर्ट जो आहे चारी बाजूनी मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे इथून मुंबई पुणे आहे, आपला एक्सप्रेस हायवे आहे, मुंबई गोवा एक्सप्रेस हा मुंबई गोवा हायवे आहे. अटल सेतूमुळे तर अगदी मुंबई इथं जवळ आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सगळ्याच दृष्टीने आपण जर पाहिला तर हा एअरपोर्ट अतिशय गेम चेंजर ठरेल आणि यामुळे आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो डेव्हलप होईल, हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल आणि म्हणून हा जो एअरपोर्ट होतोय याचं उद्घाटन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी करावं अशी देखील आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.